नमस्कार सर्वांना, Housewifemarathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशी रानभाजी छन्याची. तर ही शेरण्या शेरण्यांची भाजी आहे रानभाजी. तर मस्त अशा शेरण्या ह्या रानालाच रानामध्ये मस्त अशा छन्यांची भाजी येते. वेलाला हे शेरण्या लागतात आणि खूप मस्त चवदार लागतात. ही शेरण्यांची भाजी खूप छान अशी मस्त लागते. तर ह्या शेरण्या मी शेतातून आणल्या होत्या आणि पिकायला ठेवल्या होत्या. तर अशा ह्या पिकल्या होत्या. नंतर मी मस्त अशा ह्या शेरण्या धुवून घेतल्या, कारण ह्या माते शेतामध्ये माती लागते ना, त्याच्यामुळे याला मातोड्या लागतो. त्यामुळे ह्या मी छन्या अशा व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर छन्यांचे मी असे बारीक बारीक काप तयार करून घेतले. सर्व छन्या अशा मी बारीक चिरून घेतल्या. नंतर या भाजीमध्ये लागण्यासा लागण्यासाठी सर्व मसाले मी काढून घेतले प्लेटमध्ये. तर मी बेसन, करहाळाची चटणी, आंबारी मसाला, काळा मसाला, हळद आणि लाल तिखट, चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचं कूट मस्त शेंगदाणे भाजून बारीक कूट तयार करून घेतलं. एक एक छोटा कांदा, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट. नंतर कढईमध्ये एक पळी तेल टाकलं. तेल चांगलं तापून घेतलं. तेलामध्ये जिरं, मोहरी आणि लसूणची पेस्ट टाकून घेतली. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर एक कांदा टाकला, थोडीशी कोथिंबीर टाकली. आता याला व्यवस्थित असं कांदा भाजून घ्यायचा तेलामध्ये दोन मिनटं. तर असं मिक्स करायचं कांद्याला मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा तेलामध्ये असा मिक्स करून भाजून घ्यायचा दोन मिनटं. नंतर मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. कांदा भाजल्यानंतर लगेच शेंगदाण्याचं कूट टाकलं की दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. नंतर सर्व मसाले टाकून घेतले. मी भाजी घट्ट होण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकलं, एक चम्मच छोटा. आता याला दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत हा मसाला तेलामध्ये दोन मिनटं भाजून घ्यायचा. थोडंसं तेल कमी पडलं होतं म्हणून परत वरतून मी थोडंसं टाकून घेतलं आणि मग बा बारीक चिरलेल्या ह्या फोडी टाकून घेतल्या चिरण्यांच्या आणि दोन मिनटं असं मिक्स करून घ्यायचं. तर ह्या चिरण्या मस्त अशा दोन मिनटं तेलामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या छानपैकी. तर बघा किती छान असा कलर आला आहे भाजीला. नंतर भाजी शिजण्यासाठी मी भाजीमध्ये पाणी टाकून घेते. तर मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आणि भाजीला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. खूप छान चवदार लागते. तर भाजी शिजून तयार आहे. बघा किती मस्त अशी उकळी फुटली आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.